मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. रम्याने आता घरी त्या माणसाला बोलवलेलं असतं. त्यानंतर रम्या तो तुटलेला पेनड्राईव्ह त्या माणसाला देत म्हणते की मला यामधला सगळा डेटा हवा आहे. तर पेनड्राईव्ह पाहिल्यानंतर तो माणूस बोलू लागतो की याचा तर पूर्ण चुरा झाला आहे, डेटा काढणं शक्यच नाहीये. त्यावर रम्या म्हणते की पाहिजे तेवढे पैसे घ्या. तर तो माणूस म्हणतो की ठीक आहे, माझे पूर्ण मी प्रयत्न करेल. तर आता रम्या बोलतच असते की तिथे नंदिनीची एंट्री होते. तर आता रम्या म्हणते की काय नंदिनी, तू आमचं चोरून बोलणं ऐकत होतीस का? तर नंदिनी म्हणते की कोण होता तो माणूस? तेव्हा रम्या म्हणते की डिलिव्हरी बॉय होता. तर रम्या आता तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण नंदिनी तिला पकडते आणि आता तिचा हात पकडून जाब विचारू लागते. नंदिनी म्हणते की जर तो डिलिव्हरी बॉय होता मग तुझ्या हातातला पार्सल कुठे आहे? तर रम्याची चोरी पकडली गेलेली असते, तिच्याकडे काही शब्दच नसतात. तर नंदिनी तिला जाब विचारतच असते. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की तो माणूस येतो, डेटा रिकव्हर करतो आणि तो व्हिडिओ आता रम्याला दिसतो. पण मात्र जीवाला त्या व्हिडिओमध्ये बघून तिला कळत नसते की नक्की या व्हिडिओचा अर्थ काय आहे. सुनीता काकूला ही माहिती पडली की जीवा हा काव्याचा बॉयफ्रेंड आहे. तर आता मित्रांनो, रम्याला आता काही समजत नाही नेमकं जीवाने काव्याचा व्हिडिओ का दाखवला यांना. त्यामुळे आता रम्या आता विचारात पडली, पण रम्या लवकरच सत्य शोधून काढेल असं दिसतंय.